उतर बेटा, मम्मीने किराणा भरायला लावला आहे ना, मस्त किराणा घे. हा, मी थोडस दुकानदारला बोलतो, तोवर तू किराण्याची लिस्ट आहे तसं किराणा भरून घे. हा हा, चल, हे बघ, ही बास्केट घे. हा, तू किराणा भरून ये, मी थोडं इथं बसतो बरं का.
हो.
अरे बापरे.
चला, घेतला किराणा.
अबे, सगळी मॅगीच कशाला घेतलास?
तुमच्या बायकोला अजून काय बनवता येतंय का?
आईला, पोरग आहेस का मजाक आहेस? चल, माय बी सारखी पोरग बी सारखं. बेटा, माझ्या बायकोला नाव ठेवू नको. मॅगी खाऊ खाऊ गुलगुल्यावनी झालास. हा, उगा नाही मी बी बघ. हा, चल.